नगरच्या रहिवाशी आहे. इथं वरची डीपी आहे ना, वसंत सेंटरच्या पाठीमाग वायर जळाली. MSCB ला सांगितलं, अजून इथल्या एक्स नगरसेवक लोकांना सांगितलं, तरी पण काही दखल घ्यायना. कारण की आता हे नाही का पुनर्वसनचं चालू आहे आता, मग आम्ही इथली घरं खाली करत नाही ना, त्याच्यासाठी आमच्यावर असा प्रेशर टाकायला लागले की पाणी नको, लाईट नको, मग आता तुम्ही घर खाली करून जा. याच्यामुळं मला ह्या लाईटीचा प्रॉब्लेम कोणीतरी सॉल्व्ह करावा असं आम्हाला वाटतंय. तुमच्या मार्फत जर झाला सॉल्व्ह तर चांगलंच आहे. लेकरांचा अभ्यास बुडायला लागलाय, खाण्यापिण्याचं वांदा आहे, सगळं वांदा झालं इथं, लाईट नाही, पाणी नाही. त्या दबावामुळेच इथं कोणी दखल घ्याय नाही, नाही का. आमच्या इथं लाईटीची, ड्रेनेजची, पाण्याची सगळं प्रॉब्लेम आहे. उठणार तर आहेच आनंदनगर, पण हाय तोपर्यंत तरी सुखाने जगू द्या माणसांना. लाईटी कापून नेतात नाही का, वायरमॅन येतात, लाईट कापतात, परत आमच्याकडूनच पैसे घ्यायचं लाईट जोडायसाठी. असं प्रकरण चालू आहे आता आनंदनगरमध्ये.
15 दिवस झाले लाईटी नाहीत, लेकरांना मच्छर हे चावायला लागले, डेंग्यूची साथ निघाली आहे, लेकरांना सारखे आजार व्हायला लागले.
किती दिवस झालं लाईट?
आज 15 दिवस झालं लाईटी नाहीये.
तुम्ही MSCB ला फोन केलता?
हो, सगळ्यांना केलता.
त्यांचं म्हणणं काय?
हो, 15 दिवस झाला आम्ही कंप्लीट करून. आता काय सध्या लाईटच नाहीये. सगळ्यांना सांगून बघितले, कोण काय ऍक्शन घेणार. मग त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे, पण तरी बी कोण यायलाच तयार नाही.
इकडे लई प्रॉब्लेम आहे लाईटीचा, पाणीचा, साफसफाई नाही, काय नाही. महिनाभर झालाय लाईट जाते, पाऊस येतोय, माणसं परेशान होतात, कोण नाही इथं बघायला. पुनर्वसन चालू आहे म्हणून कोण लक्ष नाही द्यायला लागला इकडे. आता अंधारात कसं बसायचं? छोटे छोटे लेकर आहे, माणसं आहे, म्हातारे आहे, कोण आहे त्यांना बघायला? इकडे कोणाचं लक्ष नाही आनंदनगरमध्ये.
कोणाच्या दबावाखाली लाईट कापल्या जाते, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, असं काही आहे का?
आता कोणाचं नाव घ्यायचं, कोणाला सांगायचं, कोण बघायला तरी पाहिजे ना इकडे. आता कोण कोण आहे, कोण काय करतंय, कोणाला माहित पडत नाही. पण त्रास तर माणसांना होता ना, जे राहता इथे, जे रहिवासी आहे त्यांना त्रास होता इकडं. किती पाऊस आहे, किती काय आहे, घुस आहे, चू आहे, उंदीर आहे, काय काय आहे इथं मरून पडले, साफसफाई नाही, आजारी पडायला लागले माणसं, दवाखाना फुल आहे, कुठून येणार आहे गरीब माणसं आहे, कुठे पैसे खर्च करणार आहे दवाखान्यातनं? मग कोणी लक्ष द्यायला पाहिजे ना इकडं. किती माणसं मेले, डेंग्यू चालू आहे, काय चालू आहे, पण कोण नाही ध्यान द्यायला इथं. कोणाला सांगायचं, कोणाला करायचं, कोणतरी बघायला पाहिजे ना. आता हे उठणार आहे म्हणून कोण लक्ष नाही द्यायला लागला, संपलं आता, कोणाला काय घेणं देणं नाही इकडं. जवळ सगळ्यांचं काम असते, इलेक्शन असते, वोटिंग करायची असते, समजे येतात, आपलं आपलं काम करतात आणि निघून जातात. मग काय करणार आता?
लाईटी नाही, त्या लेकर आजारी पडायला लागल्यात, म्हातारी माणसं घरात आहे, ते मच्छर तोडायला लागल्यात, गिरणी बंद आहे, ते 8 दिवस झाले पिठाची चिमट नाही घरात. हा वडापाव खायला पैसे नको का आमच्याकडे? पाऊस पाणी येतं, कामाला जावं का वडापावाला पैसे घालवाव? म्हाताऱ्या माणसाला दिसाना, त्यांना बाथरूमला जायला येईना का काय व्हायना. आमची दखलच घे नाही कुणी. सारं हे आनंदनगर वाळे सोडून दिले आणि दिले.
ह्याला कोण वालीसदारच नाही का तर तुटायला लागल्यात, तुटायला लागल्यात. मग त्यांना बिल्डरचा दबाव आहे का कुणाला काय कशाचं काय आहे ते आम्हाला काय माहितीच नाही. पण आमचं गरीबाचं मरण व्हायला लागलंय. कुणी दखल घेईना बघा आमच्याकडं. आम्ही ती लाईट वाल्याला फोन करू करू बेजार आहे, पण ते आमच्याकडे काय विना, तेच सारखं फोन करतात. आणि मरणाची लेकरं आजारी पडायला लागले त्या पावसामुळे. मच्छर बिच्छर सगळं आमच्या ताटात ह्याच्यात कशात चालल्यात, अंधारात मांजरे यायला लागल्यात, घुशी चावल्या मला तर दोन आजची सुंदर येतात. आता कसं काय करायचं?